Hello dear friend. नमस्कार माझ्या बालमित्रांनो. अ, मी संतोष वाघ, अ, तुमचा लाडका बापू. अ, तर मी <laughs> आपल्या शाळेतून बाहेर पडल्यानंतर डी फार्म केलं, त्याच्यानंतर बी एस सी झुलॉजीमध्ये मी स्पेशल केलं आणि त्याच्यानंतर माझं स्वतःचं मेडिकल शॉप मी सुरू केलं. मला एक मुलगी आहे अ, जी बी ई इलेक्ट्रिकल आहे आणि सध्या ती ऑस्ट्रेलियन कंपनी वरले यामध्ये इलेक्ट्रिकल डिझायनिंग इंजिनिअरिंगचं काम बघते ती. आणि माझा मुलगा बारावी सायन्सला आहे, तो सध्या नीटची तयारी करतो आहे. आणि मी side by side share trading पण करतो. आणि मी इथपर्यंत जे पोहोचलो ते सगळं आमच्या गुरुजनांमुळे पोहोचलो, त्याच्यामुळे मी त्यांचा खूप आभारी आहे. खूप म्हणजे आयुष्यभर त्यांचे उपकार मी विसरू शकणार नाही. आणि अगदी बालवाडीपासून तर दहावीपर्यंत तुमच्यासारख्या बालमित्रांबरोबर केलेली दंगा मस्ती, शिक्षण वगैरे, पेपर सगळं एकत्र देणं, ट्रिप वगैरे एन्जॉय करणं, ते मी अजूनही ट्रिप एन्जॉय करतो. मला स्वतःला भटकू हे लेबल लावायला खूप आवडेल. तर मग खूप आनंद वाटला तुम्हाला सगळ्यांना एकत्र बघून, शिक्षकांना बघून. तर वेळ कमी असल्यामुळे इंट्रोडक्शन जास्त देत नाही मी स्वतःचं. तर मग प्रत्येकाला जसं जमेल त्यांनी समोर येऊन आपलं थोडक्यात इंट्रोडक्शन द्यावं. Please welcome.